अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधन सणानिमित्त बाजारपेठेत आकर्षक राख्या विक्रीस दाखल झाल्या आहेत. महिलांना या राख्या भुरळ घालत असून खरेदीसाठी महिलांची गर्दी होत आहे. बहीण भावाच्या पवित्र नात्याचे प्रतीक असलेला सण रक्षाबंधन सोमवारी साजरा होणार आहे. बाजारपेठेत विविध प्रकारच्या आकर्षक राख्यांसह पारंपरिक गोंडा राखी बाजारात विक्रीस दाखल झाली आहे. महिलांकडून राख्यांच्या दुकानात खरेदीसाठी गर्दी केली जात आहे. शहराच्या विविध भागांमध्ये लहान मोठ्या राखी विक्रीचे दुकाने सजल्याचं दिसत आहे. देशाच्या तसेच शहराच्या बाहेर कामानिमित्त असलेल्या भाऊरायांना राखी पोहोचवण्यासाठी राखी खरेदी करण्याकडे महिलांचा कल वाढल्याचं पाहायला मिळत आहे. चांगल्यात चांगली आणि आकर्षक राखी खरेदीस महिलांकडून पसंती दिली जात आहे. चिमुकल्यांसाठी लाइटिंग राख्या, छोट्या भीम, डोरेमॉन, मोटू पतलू, श्री गणेशा, श्रीकृष्ण अशा राख्या बाजारात विक्रीस दाखल झाल्या आहे. लाइटिंग, लाकडी पपेट, कडा राखीसह पारंपरिक देवराखी अशा विविध प्रकारच्या राख्या बाजारास विक्रीस आल्या आहेत. Sanjay Bharsakhle, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.